नमस्कार मंडळी, मी शीतल आणि तुम्ही पाहताय Delhikar Marathi. आई प्रत्येक बाळाची पहिली गुरु असते. तर आज मी तुम्हाला आई या विषयावर एक खूप छान अशी प्रार्थना म्हणून दाखवणार आहे. आज आई नवमी म्हणजेच मातृनवमी आहे. अविधवा नवमी किंवा सौभाग्य नवमी या नावांनी आपण या नवमी श्राद्धाला ओळखत असतो. तर त्यानिमित्ताने तुम्ही सगळेजण ही प्रार्थना नक्की ऐका आणि कशी वाटली मला ते कमेंट्स करून नक्की सांगा. तुझ्या कुशीत जन्म भाग्याला नाही जोड तोड, आई ग आई तुझी माया पेढ्याहुनी गोड. किती साठवावे मनी क्षण ते सुखाचे, शिकावे शब्द आई तुझी या मुखाचे. किती जरी तू जपशील तळहातावरचा फोड, आई ग आई तुझी माया पेढ्याहुनी गोड. आई ग आई तुझी माया पेढ्याहुनी गोड. कधी रागामध्ये मजवर टाकशील तू हात, कुठे लागतात पिल्लांना मांजरीचे दात. किती जरी तू मजला करशी मार झोड, आई ग आई तुझी माया पेढ्याहुनी गोड. आई ग आई तुझी माया पेढ्याहुनी गोड. एक सांगू का ग आई अनुभव सुखाचा, तुझ्या दुधापुढे फिका थेंब अमृताचा. देव मानवामध्ये तुला या जगात नाही जोड, आई ग आई तुझी माया पेढ्याहुनी गोड. आई ग आई तुझी माया पेढ्याहुनी गोड. तुझ्या कुशीत जन्म भाग्याला नाही जोड तोड, आई ग आई तुझी माया पेढ्याहुनी गोड. आई ग आई तुझी माया पेढ्याहुनी गोड. मंडळी, तुम्हाला ही प्रार्थना कशी वाटली मला कमेंट्स करून नक्की सांगा आणि आवडली असेल तर आपल्या Delhikar Marathi या चॅनेलला नक्की सबस्क्राईब करा. व्हिडिओ पाहिल्याबद्दल तुम्हा सर्वांचे खूप खूप धन्यवाद.